नमस्कार मंडळी, काय चालू आहे? काय चाललंय तुमचं? कसे? आशा करते चांगलेच असावा. दिवाळी झाली, भाऊबीज झाली,
पाडवा झाला.
हा पाडवा म्हणतात ना, दिवाळीचा पाडवा असतो, नाही तर तुम्ही ते पाडवा म्हणता, गुढीपाडवा नाही.
गुढीचा पाडवा.
काय चालू आहे मग? आल्या का माहेराहून? कोण कोण माहेराला गेलं होतं, कोण कोण माहेराहून आलं दिवाळी भाऊबीज करून? नक्की कमेंटमध्ये सांगा. मी काय बनवायला लागले पहा, आज शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मी काय बनवते मग समजेल तुम्हाला. आपण बनवा चला मेथीचे पराठे. तर मी मेथी इथं नीट साफ करून घेतली, धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकायचं मटेरियल काय काय घेतले पहा. हिरव्या मिरच्या, मीठ, ओवा, लसूण, जिरे. लसूण जरा जास्तच घेतलाय, लसणानं टेस्ट चांगली येते म्हणतात, त्यासाठी लसूण मी जास्तच घेतलाय. आणि थोडी कोथिंबीर घेतली, साफ करून घेतली, धुवून घेतली. चला आता घेऊ आपण याला कुटून. चला आता घेतलं बा आपण पीठ घेतलं मी चाळून, हे पण घेतलं वाटून, जास्त बारीक नाही वाटायचं. पण टाकलं होतं मी पिठात. मेथी टाकू आता आपण याच्यात, तर सगळं तिंबून चम्मचभर आपला घरगुती मसाला टाकू. मिरची पावडर आहे, त्याच्यात अजून काही मसाले मिक्स केलेले आहेत. कोथिंबीर टाकू, हे पण सगळं मिक्स करून आता तिंबायला करू सुरुवात. चला आता झालंय आपलं पीठ मळून, थोडंसं तेल टाकून सनी मुरजायला ठेवून देऊ. ताई भांडणामध्ये तरी काय पडलंय, काय भांडण करता, कोणासोबत भांडण करायचंय आपल्याला? हा मला अशा 2-3 कमेंट आल्या ते की ताई तुम्हाला भांडता येत नाही, भांडता येत नाही. ताई भांडून करायचंय काय, सुखी संसार आहे, त्याच्यात काय भांडायचं
आणि ते जे व्हिडिओज मंडळ ते तुमच्यासाठीच बनवलेले आहेत आम्ही व्हिडिओ. तुम्ही हसले तर आम्हाला पण बरं वाटतंय, म्हणून तसे व्हिडिओ बनवलेले आहेत. भांडण बिंडण म्हणून नाही काही.
नाही. आता थापून घेऊ. हे पहा असं घेतलं आता धापा, असं घेतलं आता पराठा थापून सनी
आणि याला असे छिद्र छिद्र काऊन केलेत?
त्याच्यात तेल टाकायचं, मस्त भाजते ते.
असं का?
एक असते ती डिझाईन त्याची, एक डिझाईन असते त्याची बनवलेली तशी धापाट्याची.
हो,
आपले धापाटे नाहीये, मेथीचे पराठे.
मेथीचे पराठे. धपाटे कसे असते मग?
धपाटे त्या दिवशी नव्हते बनवले का?
अच्छा, आलूचे पराठे होते ते.
ते आलूचे पराठे होते, आपण याच्या आधी एकदा बनवले होते.
अच्छा,
आता असं टाकून घ्यायचं परताव्यावर, थोडं तेल सोडायचं.
तवा लई तापलेला असल्यामुळं पटकन पचून गेलंय. तवा तवा पाय कसा तापलाय सर.
गेशन डबल चटका बसवून पहिला चटक्याचं निशाण गेलं नाही अजून.
हे काय एवढा चटका बसेल. गॅस थोडा कमी करू का? चला आता दुसरा बनवू. हे पहा असा मस्त भाजलाय आता पराठा झाला भाजून. हे पहा काय ताईची कमेंट आली, समोसा बनवून दाखवा. कोणी म्हणतं काय चकली बनवून दाखवा.
चकली
आता सध्या ना सगळ्या कामावाल्या सुट्टीवर आहेत, गावाला गेलेल्या आहेत दिवाळीसाठी, भाऊबीजीसाठी सगळ्या सुट्टीवर आहेत आता. त्याच्यामुळं काय आता सध्या काहीच बनवू शकत नाही. त्याच्या त्याच्या सुट्ट्या आहेत आता 5-5 6-6 दिवसाच्या. त्या आल्यावर मग आपल्याला काम थोडं कमी होईल, मग नक्की बनवून दाखवेन मी तुम्हाला.
आणि मंडळी बघा, आज गेलो तर आपण रविवार बाजारामध्ये. रविवारपासून चमनवरती बसतो आपला, चमनपासून ते रेल्वे स्टेशनपर्यंत बाजार असतो. तर चमनपाशी जरा कोणी आपलं राहत असलं मंडळी किंवा रेल्वे स्टेशनपाशी कोणी राहत असलं तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
पाहायचा पराठा आता घेऊ कपडा असा काढून. हे पहा असा मस्त कपडा अलगदी निघून जातो, अल्लादी निघतो कपडा. हे पहा तवा भरून बनवलाय. असे छद्र पाडायचे म्हणजे त्या छद्रामध्ये तेल टाकतंय. हे असं तेल टाकते पण टाकून घ्यायचं. त्याला तेल थोडं जास्तच पाहिजे.
आणि मंडळी तुम्हाला आमच्या हिटलर मम्मीची रेसिपी आवडतात का हे नक्की सांगा. आणि तुम्ही जर एखादी रेसिपी ट्राय केली असेल तर ते पण सांगा. तर बघा मंडळी, इकडे आपले पराठे होतच आलेले. एक इकडं काय भाजू राहिला, फक्त 2 पराठे राहिलेत बनवायचे. आणि इकडे बघा, इकडे पराठे बनवून तयार आहेत, थोडेच राहिलेत आता बनवायचे.
दोन राहिलेत आता.
हां, तर यासोबत खायला काय मग आज?
त्याच्यासोबत खायला ना दही द्यायला लय पाय भाभीनं, पण काय म्हणते संध्याकाळी दही नाही खाऊ.
हां, आपल्या सगळ्या मंडळींनी ते सांगितलंय की संध्याकाळी दही नसतेत खात.
हा सगळ्याची कमेंट आली की दही नाही खाऊ, दही नाही, संध्याकाळी दही नाही खाऊ. त्याच्यासाठी मग आता आपण काय करू, हिरव्या मिरच्याचा ठेचा वाटू, लसूण घालून, कोथिंबीर टाकून आणि मस्त हे खारासोबत खाऊ.
हां हां, जमतंय.
झाले पहा आपले पराठे बनवून. आता शेवटचा पराठा झाले बनवून सनी. आता वाटू चटणी. चटणीसाठी मिरच्या घेते, थोडा कुटून अशा तोडून तोडून टाकते, म्हणजे खलबत्त्यात कुटायचंय ना. वाटू पाट्यावर,
पाऊस चालू आहे आज पण बाहेर.
हा नाही तव्यावरच रगडी ते.
हां, तुमच्याकडे आहे का मंडळी पाणी? आमच्याकडे 2-3 दिवसापासून चालू आहे बघा आता.
कोथिंबीर मिरच्या अशा कुटल्या, आता कोथिंबीर आणि लसूण टाकते. अजून कुटून घेते. मीठ घे दादा, आता टाकते एवढं मीठ.
मीठ टाकून सनी घेते आता कुटून आणि मस्त मग तव्यावर टाकून तेल टाकून तळून घ्यायचं थोडं. तेल टाकते, तेल टाकून सनी तळून घेऊ ठेसा. थोडं शेंगदाणे टाकायला पाहिजे याच्यामध्ये, पण मी शेंगदाणे आवडत नाहीत ना, त्याच्यामुळं आम्हाला पण नाही खाता येत.
हा.
लसूण थोडा जास्त आहे, लसणाने ठेचा चांगला लागतो, त्याच्यामुळे लसूण थोडा जास्त घातला. उलटणीला काय निघायलाच नाही, आला ठेचा निघून सनी पुरा. झाले पहा आता पराठे झाले, ठेसा झाला, आता चालली जेवणाची तयारी. हे पहा इकडे घेतला ठेसा, खार आणि पराठे. धरा हे पण माझं ताट, हे भैयाचं ताट.
हम्म.
आणि युवराज आज तिकडे साईटवरच थांबलेला आहे, आला नाही अजून. आणि काय सकाळी स्वयंपाक केला नव्हता, त्याच्यामुळे आज लवकर मेथीचे पराठे केले तर लवकर जेवण करू राहिलो. ते गेला होता रगडा खाल्ला, त्याला ये म्हणला, आणि फोन केला होता, ये म्हणला तर तेव्हा म्हणे मी रगडा आणून खाल्लाय, मला काय भूक नाही, तुम्ही करा म्हणे जेवण. त्याच्यामुळे आम्ही जेवण करायला लागलो. तुम्ही पण पराठे खायला या. चला बाय बाय.